रक्षाबंधनाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या राजकारणात देखील एका भाऊ बहिणीच्या जोडीची नेहमीच चर्चा असते आणि आज देखील रक्षाबंधनाच्या निमित्तानं ती चर्चा पाहायला मिळाली. ती जोडी म्हणजेच अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांची. तर आज अजित पवारांना राखी बांधण्यासाठी सुप्रिया सुळे जाणार का, अशीच राजकारणात चर्चा होती. तर आज सुप्रिया सुळे या नाशिक दौऱ्यावरती होत्या. या ठिकाणी त्यांनी एका शेतकऱ्याला राखी बांधून रक्षाबंधनाचा उत्सव साजरा केला. एवढंच नाही तर नाशिक दौऱ्यावरती असताना नाशिक दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांना देखील त्यांनी राखी बांधली. परंतु प्रश्न हा होता की अजित पवारांना सुप्रिया सुळे आज राखी बांधणार का? त्यावरती सुप्रिया सुळे नक्की काय म्हणाल्या बघा.
राखी पौर्णिमा आहे, अजितदादांना तुम्ही राखी बांधणार आहात, ते तुमच्याकडे येणार आहेत, भावा बहिणीचं आजचं काय प्लॅनिंग आहे तुमचं?
आज तर खरं मी दिवसभर नाशिकच्या दौऱ्यावर आहे. आज रात्री 10-11 पर्यंत यांनी प्रोग्राम लावलाय सगळा आणि आधी लग्न कोंढाण्याचं.
त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला पडलेल्या प्रश्नावरती की आज सुप्रियाताई त्यांच्या लाडक्या भावाला म्हणजेच अजित पवारांना राखी बांधायला जाणार का, यावरती बोलताना सुप्रिया सुळेंनी सांगितलं की मी संपूर्ण दिवसभर आज नाशिक दौऱ्यावरती आहे आणि आधी लगीन कोंढाण्याचं, एवढं बोलून त्यांनी यावरती जास्त बोलायला टाळाटाळ केली.